नमस्कार दर्शक हो, आपण पाहत आहात Vijay news. Vijay न्यूजमध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. इर्लेवाडी ग्रामस्थांचा आगळावेगळा उपक्रम, शिवजयंतीतील खर्चाला फाटा देत वाचनालय सुरू करणार. जुन्या ग्रामपंचायत इमारतीचीही करणार डागडुजी. अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती एकोणीस फेब्रुवारी रोजी उत्साहात आणि विविध सामाजिक उपक्रमांनी साजरी होत असते. छत्रपती शिवाजी महाराज हे डोक्यावर घेण्याचा विषय नाही, तर ते डोक्यात घेण्याचा विषय आहेत. हाच विचार जपत येत्या शिवजयंतीला कोणतीही मिरवणूक न काढता, डीजे डॉल्बी न लावता एक अनोखा आगळावेगळ्या उपक्रमाने साजरी करण्याचा निर्णय इर्लेवाडी गावातील सर्व ग्रामस्थांनी, विशेषतः गावातील युवकांनी घेतला आहे. गावातील इर्लेवाडी ग्रामपंचायत कार्यालयाची जुनी इमारत पडीक बनून होती. त्याचे नूतनीकरण करून त्या इमारतीमध्ये सर्वांच्या सहकार्याने वाचनालय सुरू करण्याचा एक प्रयत्न येथील युवकांनी केला आहे. आजच्या मोबाईलच्या युगामध्ये सुद्धा नव्या पिढीला वाचनाची गोडी निर्माण व्हावी, शिवरायांचे चरित्र आणि शौर्यगाथा पुस्तकातून जाणून घेता यावी, यासाठी ग्रामस्थांचा हा एक छोटासा प्रयत्न आहे. याच प्रयत्नाचा भाग म्हणून शिवप्रेमी, प्रतिष्ठित व्यक्ती, दानशूर व्यक्ती, नोकरदार वर्गाने आपलं योगदान देत असंख्य पुस्तके भेट म्हणून दिली आहेत. या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे.